सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
कोल्हापुरातील गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेले पक्षप्रवेश मंगळवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी पार पडले. कोल्हापुरातील माजी महापौर निलोफर आजरेकर, माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांच्यासह अनेक दिग्गज माजी नगरसेवकांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, शिवसेनेच्या उपनेत्या जयश्रीताई जाधव, सत्यजित जाधव, माजी नगरसेवक नाना कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा भगवा स्कार्फ गळ्यात घालत शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेशामुळे कोल्हापुरातील काँग्रेसला मोठा धक्का मानला जात असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेला मोठी बळकटी मिळणार आहे. या पक्षप्रवेशामध्ये शारंगधर देशमुख, निलोफर आजरेकर, प्रतिभा नाईक नवरे, प्रकाश नाईक नवरे, पूजा नाईक नवरे, रीना कांबळे, अश्विनी बारामते, गीता गुरव, जहागीर पंडित, संगीता संजय सावंत, भरत लोखंडे, अभिजित चव्हाण, संभाजी जाधव, अनुराधा खेडकर, आनंदराव खेडकर तसेच जुना बुधवार पेठेतील माजी उपमहापौर दिगंबर फराकटे आणि सुनंदा मोहिते यांचाही शिवसेनेत प्रवेश पार पडला.